किरण, थोडा आवाज बारीक करायचा आहे. किरण, थोडा आवाज बारीक करायचा आहे, नॉर्मल आवाज ठेवायचा. सर्व गाड्या खाली येत आहे, आपल्याला ट्रॅफिक काढून द्यायचं. थोडंसं गाणं चालू ठेवा, थोडासा बारीक आवाज ठेवायचा आहे. पोलीस प्रशासनाला विनंती आहे, सर्व गाड्या रतन हॉटेल पासून पार्किंगच्या ठिकाणी जाऊन द्यायच्या. सर्वांना विनंती आहे, समन्वयकांना आपण सहकार्य करायचं, त्यांना चालू करायचं. सर्वांना विनंती, आपण खाली बसायचं.
जय शिवराय.
सर्वांना विनंती, आपण खाली बसायचं.
संघर्ष योद्धा
आता एक गाडी खाली येत चालली आहे, दादा खाली निघालेले आहेत.
गरजवंत मराठ्यांचा लढा
भरपूर लोक काही खाली येत आहे, दर्शनासाठी गेलेले, त्यामुळे थोडासा टाइम लागत आहे.
मुस्लिम समाजाचा पाठिंबा आहे. ज्या ज्या ठिकाणी केलं, घेतली,
शिवम, माईक द्यायचं आहे, माईक सरांना माईक द्यायचं. सर्वांना विनंती आहे, सर्वांना विनंती आहे, आपण आहे त्या ठिकाणी बसून जायचं.
सर्व मुस्लिम समाज हजर जोपर्यंत
दादा थोड्याच वेळात या ठिकाणी आपल्याला संबोधन करणार आहोत.
तोपर्यंत आम्ही त्यांच्या पाठीमागे उभा
उपस्थित सर्व मावळ्यांना विनंती आहे, दादांचं आगमन या ठिकाणी होत आहे.
गरजवंत मराठ्यांचा लढा. छत्रपती शिवाजी महाराज 18 पकड जातींना एकत्र घेऊन स्वराज्य निर्माण
दादांचं आगमन 10 ते 15 मिनिटांमध्ये या ठिकाणी होणार आहे.
संघर्ष योद्धा पाटील
कृपया करून सर्व मावळ्यांना या ठिकाणी विनंती करतोय,
सोबत घेऊन लढत आहेत. त्यामुळे आमच्या
या ठिकाणी जमलेल्या सर्व मावळ्यांना विनंती आहे,
पाठिंबा आहे, कारण की सर्व समाज अतिशय
दादांचं आगमन अवघ्या 15 ते 20 मिनिटांमध्ये स्टेजवरती होणार आहे.
आम्ही आष्टी तालुक्यातील सांगवी पाटील
कृपया करून थोडंसं सहकार्य करा.
तोपर्यंत
अनेक अशी गर्दी या मुंबईमध्ये जमलेली आहे.
अशा प्रकारे समाज बघत आहात.
आपल्या सर्वांना विनंती आहे, आपण सर्वांनी थोडंसं शांततेने सहकार्य करा. दादांचं आगमन 10 ते 15 मिनिटांमध्ये या ठिकाणी होणार आहे.
शिवाजी महाराज
आपल्या सर्वांना विनंती आहे,
लढेंगे जीतेंगे,
आपण सर्वजण या ठिकाणी राजा छत्रपतींच्या, शिवाजी महाराजांच्या पवित्र मातीमध्ये जन्म आहे, राजांचा जन्म या भूमीमध्ये झालेला आहे. तेव्हा आपल्याला विनंती आहे, आपल्या सर्वांकडून सहकार्याची अपेक्षा आहे. दादांचं आगमन 15 ते 20 मिनिटांमध्ये या ठिकाणी होणार आहे. उपस्थित सर्व जमलेल्या तमाम महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या सर्व मावळ्यांना विनंती आहे.
हे पहा, सर्वांना नम्र विनंती आहे, आपण जागेवर बसायचे. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील काल 10 वाजता अंतरवालीतून गणेशाची प्रतिष्ठापना करून सकाळी निघाले. तिथून निघायला फक्त 4 किलोमीटर निघाला, त्यांना
2.5 तास लागलेत मंडळी. आणि दादांना प्रवास संपूर्ण दिवसभर, संपूर्ण रात्रभर, आणि दादा या शिवजन्मभूमीमध्ये सकाळी 6 वाजता आले. मग मी सर्वांना हात जोडून विनंती आहे की आपण दादांसाठी एक 10 ते 15 मिनिटं आपण थांबू शकत नाहीत का मंडळी? मनोजदादा जरांगे जर आपल्यासाठी जर रात्रंदिवस रात्रंदिवस आपल्यासाठी फिरतायत, आपल्याला सर्वांना पुन्हा एकदा नम्र विनंती आहे की मंडळी, आपण सगळेजण खाली बसा.
वरती मोरे मिसे हॉटेल आहे, त्या हॉटेलची जी बिल्डिंग आहे त्या बिल्डिंग वरती जे तरुण बसलेले आहे, विनंती आपण सुरक्षित असं बसा.
डीजे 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 गाणं लावा. या ठिकाणी आपल्याला कोणत्याही प्रकारचा गालबोट लागणार नाही याची सर्व समाज बांधवांनी काळजी घ्यायची आहे. सर्वांना विनंती, कोणत्याच प्रकारे गालबोट लागणार नाही या ठिकाणी विनंती घ्यायची. आपण कुठे असाल सुरक्षित राहा, ज्या ठिकाणी आपण उभे असाल त्या ठिकाणी.
इकडे पलीकडची बांधकाम चालू असलेली बिल्डिंग, छत्रपती शिवाजी महाराज स्मारकाच्या दोन्ही बाजूच्या ज्या बिल्डिंग आहेत सर्व
समाज बांधवांना विनंती, आपण खाली यायचंय.
आपण खाली या, सुरक्षित या ठिकाणी बसावे.
गाणं लावा डीजे,
डीजे चालू करा.
डीजे चालू करा. Right to right.
J J Sagar Sagar Sagar.
आंख में पानी और एक में अरमान.